या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली भव्य शोरूम कृष्ण कमल ज्वेलर्स.
नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ INDIA TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा बिगुल आता वाजला असून सत्तावीस फेब्रुवारी ते पाच मार्च पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. या निवडणुकीसाठी पाच एप्रिल रोजी मतदान होणार असून निवडणुकीचा निकाल सहा एप्रिलला जाहीर होणार आहे. या संदर्भात माजी जिल्हा परिषद सदस्य निवासराव थोरात यांनी गुरुवारी सह्याद्रीच्या ऊस उत्पादक सभासदांची बैठक वारुंजी येथे आयोजित केली होती. या बैठकीत सह्याद्रीची निवडणूक सर्व ताकदीनिशी सर्वांना सोबत घेऊन लढण्याचा एकमुखी निर्धार व्यक्त करण्यात आला. या बैठकीची सुरुवात सह्याद्रीच्या उभारणीत सहभागी असलेले केवळगावचे स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय भिकोबा आप्पा साळुंके उर्फ भिकूनाना केवळकर यांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आली. या बैठकीचे प्रास्ताविक युवा नेते अमित जाधव यांनी केले. अविनाश नलवडे, निवासराव थोरात तसेच विविध मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी बोलताना निवासराव थोरात म्हणाले,
सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसच्या निवडणुकीबाबत आपण हितगुज चर्चा करण्यासाठी उपस्थित असणारे व्यासपीठावरती ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केले असे लक्ष्मण लक्ष्मणराव देसाई सर, कोयना संघाचे चेअरमन, त्याचबरोबर ह्या ठिकाणी उपस्थित असणारे मधुकर जाधव, बा बाबुराव पवार, राजेंद्र चव्हाण, अविनाश दादा, भरत चव्हाण, जयसिंगराव चव्हाण काका, उदय ॲडव्होकेट उदयसिंह जगदाळे, प्रकाश पाटील आबा, भीम माजी पंचायत समिती सदस्य भीमराव आप्पा, त्याचबरोबर ह्या ठिकाणी आमचे मार्गदर्शक तुकाराम डुबल मामा, त्याचबरोबर ह्या ठिकाणी ज्यांनी मार्गदर्शन केलं त्यांचं सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो. आणि अल्पशा वेळेमध्ये आपण ह्या ठिकाणी एक सात ते आठ नऊ तासामध्येच खरं तर आपल्याला निरोप गेले. सकाळी आठ वाजल्यापासून रात्री मेसेज अकरा वाजता टाकला. आपण सर्वजण मोठ्या संख्येनं ऊस उत्पादक सभासद ह्या ठिकाणी उप उपस्थित राहिला, त्याबद्दल मी मनापासून तुमचं स्वागत करतो. आज ह्या ठिकाणी अनेक लोक ह्या ठिकाणी कोण व्यावसायिक आहे, शेतकरी आहे, ज्या कुटुंबाने अनेक वर्ष संघर्ष केलेला आहे, असे अनेक ह्या ठिकाणी नामोल्लेख करणाऱ्या व्यक्ती ह्या ठिकाणी आमच्या माझ्यापेक्षा थोर व्यक्ती ह्या ठिकाणी बसलेले आहेत. खरं तर ज्यांनी ह्या कराड तालुका असेल किंवा ह्या पाच तालुक्याच्या कार्यक्षेत्रामध्ये एक शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आणि शेतकऱ्याच्या एक कुटुंबावरती एक चांगला एक आधारस्तंभ उभा राहावा किंवा कुटुंबाचं चांगला उद्धार व्हावा म्हणून ज्या दृष्टिकोनातून ज्यांच्या निर्मितीतून ह्या साखर कारखान्याची निर्मिती झाली, जे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब आणि खरं तर त्यांना एक खांद्याला खांदा देऊन साथ देणारे आज ज्यांची पुण्यतिथी आहे, अशा या पुण्यतिथीचं औचित्य साधून आपण या ठिकाणी जो आज छोटीशी बैठक घेतल्या ते भिकूनाना किवळकर, त्याचबरोबर त्यांचे सहकारी मध माधवराव जाधव असतील, त्याचबरोबर आबासाहेब पार्लेकर, बाबासाहेब चोरेकर, त्याचबरोबर त्यानंतर अनेक त्यावेळेचे प्रत्येक तालुक्यातील ते सर्वजण प्रत्येकानं त्यावेळेस चालत जाऊन सायकलवरून जाऊन त्यावेळेसचे शेअर्स गोळा केलेले आहेत. असे लोक की त्यांनी पुढील काळामध्ये त्यांना त्याच उभारणीसाठी ज्यांनी संघर्ष एक चांगली भावना घेऊन प्रेरणा घेऊन ते ह्या पाची तालुक्यामध्ये गेले, त्यांनी कार्य केलं आणि त्यांना पुढच्या काळामध्ये दहा पाच वर्षामध्ये त्यांना संघर्षाच्या भूमिकेत जावं लागलं. खरं तर आपण सर्वजण या कार सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा इतिहास जाणता, मी त्याच्यावरती जास्त बोलणार नाही, बराच वेळ झालं आपलं ऐकून घेण्यासाठी आज खरं तर आपण ला सर्वांना बोलवलं होतं. आज सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या कारभारावरती गेले दोन तीन महिने झालं आपण बोलतोय, पण खरं तर माझी राजकारणामध्ये सुरुवात झाली दोन हजार बाराला. मी पहिल्यांदा जिल्हा परिषद पंचायत समितीचं निवडणुकीमध्ये मतदान करण्यासाठी कार्यकर्ता म्हणून भाग घेतला आणि त्याच वेळेस हिंदूराव चव्हाण साहेबांच्या सारखं एक नेतृत्व त्या ठिकाणी माझ्या खांद्यावर थाप टाकून आलं आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला या संघर्षामध्ये लढलं पाहिजे, तुझ्यासारखा एक व्यावसायिक किंवा शेतकरी मुलगा हे आमच्या बरोबर जर आला, आज नडशीची परिस्थिती अनेक जणांना माहित आहे, तर आम्हालाही त्यातून समाधान होईल. फक्त ह्या सभासद किंवा ह्या उत्तरेतल्या लढ्यासाठी आपण लढलं पाहिजे. ह्या ज्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो लढा उभा केलाय त्यासाठी विठ्ठलराव तात्या असतील, त्याचबरोबर या ठिकाणी आनंदराव आप्पा, असे अनेक जणांनी त्या ठिकाणी ही चळवळ उभी केली. लोक सभासदांना न्याय देण्यासाठी अतिशय धडपड झाली आणि त्यांना यश आलं नाही, परंतु त्या त्यानंतर अनेक स्वर्गीय विलास काका असतील, स्वर्गीय प्रेमिला काकी असतील, यांनी अनेक वेळा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही निवडणूक लढण्याचं आणि सभासदांना न्याय देण्याचं काम केलं. पण वेळ प्रसंगी काहीतरी अडचणी यायच्या आणि त्यातून थोडंसं विस्कळीत होऊन त्या ठिकाणी बाबुराव पवारांनी सांगितलं, अविनाश दादांनी सांगितलं की निवडणुकीमध्ये पाच तालुक्याचं कार्यक्षेत्र असतंय, कशा पद्धतीनं गेलं पाहिजे. बाबांनी मी ही जी भूमिका घेत असताना अनेक जनरलला मी गेलो, भरत दादा त्या ठिकाणी होते, आमचे आनंदराव थोरात असते, बापू, अनेक लोक माझ्या संपर्कात, तुम्ही येत तरी जावा, त्या ठिकाणी तुम्ही आलं पाहिजे. म्हणून मी दोन हजार सतराला जिल्हा परिषद झाल्यापासून अनेक लोक मला त्या ठिकाणी म्हणत होतं, कामगारापासून सभासदांच्या पर्यंत आज माझ्यापर्यंत येऊन त्यांच्या ज्या अडचणी व्यथा मांडण्याचं काम त्या सभासदांनी आणि कामगार वर्गाने केलं. त्यामुळं मी ही भूमिका घ्यायचा निर्णय घेतला. आज फक्त आम्ही जनरलला जायचो, जनरलची परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, तिथं आपलं मत मांडायचा अधिकार नाही, स्वातंत्र्य नाही, एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असल्यागत त्या ठिकाणी चालवलं जातं. आणि त्याचं उदाहरण म्हणून त्यांच्या सुपुत्राचं खरं तर दोन गटामध्ये नाव होतं आणि त्यावेळेस त्या निवडणूक निर्णय अधिकारी निलिमा गायक निलिमा गायकवाड म्हणल्या की ही तुमची प्रायव्हेट कंपनी नाही, तुम्हाला जर ठेवायचं असलं तर एकाच मतदारसंघामध्ये नाव ठेवावं लागेल. म्हणजे ह्याच्याहून विचार करा की म्हणजे डोक्यात ह्यांच्या एकच आहे की नाव यशवंतराव चव्हाण साहेबांचं आणि विचार फक्त प्रायव्हेट लिमिटेड.
या बैठकीत बाबुराव पवार शेठ, रवींद्र शिंदे, शिवाजी चव्हाण, संग्राम पवार, सचिन जाधव यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. अनिकेत पवार यांनी सूत्रसंचालन केलं तर दत्ता पाटील यांनी आभार मानले. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा निवडणुकीचा बिगुल आता वाजला असून बाबा आणि दादा यांच्या कार्यकर्त्यांनी थेट balasahebpatil यांना आव्हान दिलं आहे. आता येत्या काळात भाजपची काय भूमिका असेल हेही पाहणं महत्त्वाचं ठरेल. Y Z India T V, Nitin Dhapare, Karad. या बातमीपत्राचे प्रायोजक होते.
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली भव्य शोरूम कृष्ण कमल ज्वेलर्स.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.
कराड आणि परिसरातील ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली भव्य शोरूम कृष्ण कमल ज्वेलर्स.
खास लग्नसराई निमित्त दागिने खरेदीवरती कृष्णकमल ज्वेलर्स कराड आयोजित करीत आहे कौन बनेगा लखपती लकी ड्रॉ योजना. दोनशे पन्नासहून अधिक बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. कृष्णकमल ज्वेलर्समध्ये येऊन आजच सोने, चांदी आणि डायमंडच्या दागिन्यांची खरेदी करा आणि व्हा लखपती. लकी ड्रॉ योजनेतील ए कॅटेगरी जिंका एक कार, दोन दुचाकी मोटरसायकलसह शंभर आकर्षक बक्षिसे. लकी ड्रॉ योजनेतील बी कॅटेगरी जिंका एक बुलेट गाडी, एक दुचाकी मोटरसायकलसह जबरदस्त गृह उपयोगी ब्रँडेड कंपनीची शंभर बक्षिसे. लकी ड्रॉ योजनेतील सी कॅटेगरी जिंका महिलांच्यासाठी दुचाकी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीनसह पन्नास आकर्षक गृहोपयोगी ब्रँडेड कंपनीची बक्षिसे. तेव्हा आजच कृष्णकमल ज्वेलर्समध्ये जाऊन तुमच्या आवडीचे सोने, चांदी आणि डायमंडच्या दागिन्यांची खरेदी करा आणि जिंका लाखो रुपयांचे बक्षिसे. आमचा पत्ता कृष्णकमल ज्वेलर्स, पंधरा अ, शनिवार पेठ, मेन रोड, गणपती मंदिराजवळ, कराड. फोन नंबर शून्य एकवीस चौसष्ट बावीस पंच्याहत्तर सत्तर, मोबाईल नंबर एक्क्याण्णव एकोणीस पंचेचाळीस पंचावन्न सत्तर, एक्क्याण्णव बहात्तर एकतीस बेचाळीस सत्तर आणि अठ्ठ्याहत्तर वीस अठ्ठ्याण्णव शून्य सात सत्तर. कृष्णकमल ज्वेलर्स, नातं विश्वासाचं.